नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक रणसंग्राम. परंडा नगर परिषद निवडणुकीचे चित्र स्पष्ट. अध्यक्षपदासाठी जाकीर सौदागर विरुद्ध विश्वजित पाटील यांच्यात थेट लढत. शेवटच्या दिवशी अडोतीस उमेदवारी अर्ज मागे. वीस जागेसाठी त्रेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या फडात. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये तीन जावा आमने सामने. या बातमीचे प्रायोजक आहे त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस पार पडताच परंडा नगर परिषदेचे संपूर्ण चित्र स्पष्ट झाले असून यंदाची निवडणूक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहे. अध्यक्षपदाच्या रिंगणात शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर विरुद्ध जनशक्ती शहर विकास आघाडीचे विश्वजित पाटील अशा दोन दिग्गजांमध्ये थेट लढत रंगणार आहे. विशेष म्हणजे विश्वजित पाटील हे माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र असल्याने ही निवडणूक संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेत आहे. परंडा नगर परिषद सदस्यपदाच्या वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार निवडणूक फडात उतरले आहेत. अनुसूचित जातीच्या महिलेकरिता आरक्षित असलेल्या प्रभाग क्रमांक एक अ मध्ये चार उमेदवारांनी उमेदवारी कायम ठेवली आहे. यापैकी तिघी उमेदवार जावा जावा असल्याने या प्रभागाला विशेष राजकीय रंग चढला आहे. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये दोन पक्षांचे प्रत्येकी एक एक उमेदवार आणि एक अपक्ष अशा तीन उमेदवारांत त्रिकोणी लढत होणार आहे. एकूण वीस जागेपैकी अठरा जागांवर दुरंगी लढत निर्माण झाली असून मतदारांच्या निर्णायक भूमिकेची उत्सुकता वाढली आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तब्बल अडोतीस उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर अंतिम यादी निश्चित झाली. अनेक इच्छुकांना उमेदवारी न मिळाल्याने स्थानिक पातळीवर नाराजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. अध्यक्षपदावर दोन मोठ्या उमेदवारांची थेट टक्कर असल्याने परंडा नगर परिषद निवडणूक अतिशय चुरशीची आणि ऐतिहासिक ठरणार असल्याचे संकेत आहेत. मतदार कोणाला पसंती देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.